10,000 रुपयाची RD तुम्ही बँकेमध्ये केली आणि 10,000 रुपये समजा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये SIPमध्ये investment केलं, हे कॅल्क्युलेशन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 10,000 रुपयाची RD दर 5 वर्षासाठी केली तर बँकेमध्ये तुम्हाला त्याचे 7 लाख रुपये मिळतील आणि हेच 5 वर्षात तुम्ही जर SIP केली आणि 12% तुम्हाला रिटर्न मिळाले तर तुम्हाला 8 लाख रुपये मिळतील. 5 वर्षात जास्त मोठं अंतर दिसत नाही, पण 10 वर्ष जर तुम्ही ते कंटिन्यू केलं तर RDमध्ये 17 लाख रुपये होतील आणि म्युच्युअल फंडमध्ये 22 लाख रुपये होतील. हेच 15 वर्षानंतर पाहिलं तर RDमध्ये 31 लाख रुपये होतील आणि इकडे मात्र 48 लाख रुपये होतील. साधारणपणे 17 लाख रुपये जास्त होतात 15 वर्षाच्या कालखंडामध्ये. जर तुम्ही हाच हिशोब 25 वर्षासाठी केला तर RDमध्ये 10,000ची RD जी 60% वाढते ते 78 लाख रुपये तुमचे बनवेल आणि म्युच्युअल फंडला मात्र तुमचे 1 करोड 70 लाख रुपये बनतील. RD ऐवजी तुम्ही म्युच्युअल फंडचा विचार करू शकता आणि त्याच्या जास्त माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता.